काय म्हटलं माहिती का हिला पण ते पुण्यात पुण्यात लता मंगेशकरचा कार्यक्रम होता बर का महाराज त्यांची कोरोसवाले आलेच तमाशातला नेला आणि मंगेशकर ताई म्हणत होत्या लता मंगेशकर मला हे दत्त गुरु दिसले तो मला म्हणत होता ही लाग बाई असं संत बातमी तुम्हाला मला प्रत्येकाला एक सुधारण्याचा मार्ग सांगतायत बर का <laughs> नाथ बाबा म्हणतात की तुम्ही, नही, नही, तुम्ही की। <laughs> जर आळंदीला गेला नाही पंढरपूरला गेला नाही कीर्तनाला नाही भजनाला नाही तर तुमची फजिती सुद्धा त्या माकडासारखी हे जरी नाही काल मग दुसरा येईल सर ते शव देवा बा, काळ बांधून नेल एका जनाय बनी आमच्या काय वा बाजाईल बोले बोल तो देखा म्हणून संत महात्माने तुम्हाला मला जो मार्ग सांगितला केली पायवाट परमार्थाची पायवाट दाखवण्याचा प्रयत्न केला आणि पुढे जाऊन काय केलं ही पायवाट दाखवल्यामुळे लंगेला माया घाट आता माया घाट या शब्दाचा अर्थ कसा आहे बघा तुम्ही सांगायला आम्ही सगळे घाट बघितले पण माया घाट तुम्ही कुठे बघितला का तो इतका डेंजर आहे तुम्ही जगातले सगळे घाट पार करू शकता पण माया घाट पार करणं फार अवघड आहे माया या शब्दाचा अर्थ काय मा म्हणजे नाही आणि या म्हणजे अस्तित्वात नाही अशी ती माया माया म्हणजे माया म्हणजे सशाच्या शिंगासारखी माया नावाची गोष्ट दिसत नाही पण तिने अनेकांना फसवलं ज्या वेळेला भगवान महादेव हो, जंगलामध्ये तपश्चर्या करत होते आणि जंगलामध्ये तपश्या करत असताना एक भिल्लीने तिथे लाकडी गोळा करण्याकरता आली मायेचं रूप भिल्लीनीने घेतलं आणि भगवान महादेवांना फसवण्याकरता ज्या वेळेला ती माया भिल्लीच्या रूपामध्ये आली सुंदर रूप घेऊन आली भगवान महादेवांनी जेव्हा त्या भिल्ली बघितलं ना तेव्हा हजारो वर्षाची तपश्चर्या सोडली आणि भगवान महादेव त्या भिल्लीनीच्या पाठीमागे पळत सुटले धडक मारिली मारिली शंकराला दुसरी केला एवढे मोठे कुठेतरी ब्रह्मदेवाचं मंदिर आहे का कुणीतरी त्याच्या पाया पडतं का कुणीतरी जय का नाही कारण का ब्रह्मदेवानं काय केलं माहितीये एका माणस कन्याच्या अभिलाषा धरली वेदार्थाचा गोवा कन्या अभिलाष वेदे नाही ऐसे सांगितले एका कन्याच्या अभिलाषा धरल्यामुळे मायेने तर ब्रह्मदेवाची मातीच करून टाकली केला ब्रह्म याचा मातेरा इंद्र चंद्रासी दरारा इंद्राने काय केलं गौतम ऋषींची पत्नी आहिल्याईचा विनय भंग केला आणि तेव्हा गौतम ऋषींनी शाप दिला की इंद्रा तू माझ्या बायकोचं पतिवृत्य भ्रष्ट केलं तुझ्या अंगावर हजारो भोके पडतील गौतम ऋषींच्या शापानुसार इंद्रा पडली भग चंद्र झाला काळा नारद चुकला चाळा भजनाचा गौतम ऋषींच्या शापानुसार इंद्राच्या अंगावर हजारो पडली झाला का चंद्राने आपले गुरु बृहस्पती यांची बायको तारा हिला पळवले आणि तेव्हा बृहस्पतीने शाप दिला की चंद्रा या तू एवढा तेजस्वी आहे पौर्णिमेच्या दिवशी चंद्राचं रूप बघितलं किती सुंदर आहे किती सुंदर चंद्र दिसतो पण त्याच्या तोंडावर काय आहे काळा डाग आहे बृहस्पतींनी त्याला शाप दिला की चंद्रा तू माझ्या बायकोच पती भ्रष्ट केलंस ना तुझ्या या सुंदर तेजवान चेहऱ्यावर कुठेतरी काळा डाग पडेल म्हणून आजही चंद्रावर काळा डाग आहे तो बृहस्पतींचा शाप आहे बृहस्पतींच्या शापाने चंद्र झाला काळा आणि नारद चुकला चाळा भजनाचा रात्र दिवस नारायण नारायण म्हणणारे नारद मुनी एक दिवस भगवान श्री कृष्ण परमात्म्याच्या जवळ गेले नारायण नारायण बसा नारायची काय म्हणणे काही काम काढल्यात का नारदजी म्हणतायत हो पण माणसात नाही थोडस प्रायव्हेट आहे दोघेच जण बाजूला गेले बोला नारदजी काय काम काढलं नारद मुनी म्हटले भगवान कृष्णा अरे किती युग झाली एकटाच फिरतोय आता फिरून फिरून कंटाळा आला किती दिवस एकट्याने राहायचं आता वाटतं थोडस दोनाची चार हात झाले पाहिजे लक्षात आला ना तुमच्या काय म्हटले नारदजी थोडे दोनाचे चार हात झाले पाहिजे मग आता दोनाचे चार हात करायचे मग कुठे बघितली का कुठे बघून ठेवले का नाही मग दोनाचे चार हात करायचे म्हणता मग कुठे बघायची ना नारद मुनी म्हणतात अरे बघायची काय गरज आहे म्हटले असं कसं आणि तुला आहेत ना सोळा हजार एकशे आठ म्हटले मग काय करायचं एवढ्यांचं त्याच्यातली एकच देऊन टाक देवाच्या लक्षात आलं का याला मायेनं पछाडलं घेऊन टाक म्हटले माझी बायको मुनी म्हटली कुठली घेऊ देवाने सांगितलं सोळा हजार एकशे आठ बायका आहेत त्याच्यापैकी ज्या बायको जवळ जवळ मी उभा नसेल ना ती बायको तुला घेऊन जा नारदाला आनंद वाटला मला देवाची बायको मिळणार नारद मुनी या मालातून त्या मला जे पळत सुटले ना सोळा हजार एकशे आठ बायकांच्या जवळ भगवान श्री कृष्ण परमात्मा उभे होते पश्चाताप झाला होता अपमान झाला होता पळत गेले गंगेमध्ये बुडी मारली मुडी मारल्याबरोबर नारदाला बायको पाहिजे होती ना बुढी मारून नारदजी वरती आले तर देवाने नारदाचीच नारदी केली पुढे लग्न होऊन तिला साठ मुले झाली त्या साठ मुलांचं करता करता त्या नारदीला संसार भजन करायला वेळ मिळाला नाही म्हणून नारद चुकला चाळा भजनाचा आता ऐका निळोबराय म्हणतात मायेमध्ये ब्रह्मदेव फसले महादेव फसले इंद्र फसला चंद्र फसला नारद मुनी फसले सगळेच बसले पण माझ्या तुकोबरायांनी मात्र काय केलं उल्हिला माया घाट माझ्या गुरुनी तो मायेचा घाट पार केला मग म्हटले तुमच्या गुरुंनी मायेचा घाट पार करण्याकरता नेमकं केलं तरी काय तर निळो बराय म्हणतात माझ्या गुरुनी एकच केलं काय अभंगाचे जी हरी आी ही हरी आी हरी oh ठविला जिव्हे हृदय धरीला निळोबर आहे म्हणतात माझ्या गुरुनी हरि आठवला नुसता आठवला नाही तर जिव्हेवर घेतली नाम चिंतन माझ्या गुरुनी हृदयापर्यंत नेल जिव हे हृदय धरीला हृदयामध्ये जागा द्यायची भगवान परमात्म्याला माणसानं जागा दिली पाहिजे संत महात्म्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने तुम्हाला मला प्रत्येकाला जायचंय काही काही लोकांना जीवनामध्ये कधीच कुणाचं ऐकत नाही बघा एक दिवस एक बाई एक सासूबाई सकाळी सकाळी देवपूजा करत होती आणि तिची सुनबाई तिकडे स्वयंपाक करत होती आता सासूबाईची देवपूजा करून झाली देवपूजा करून झाल्यानंतर देव्हाऱ्यामध्ये वाजवतात तिला काय म्हणतात महिला मंडळ घंटी त्यांचा देवहारा मोठा असल्यामुळे त्यांच्या देवाऱ्यात घंटी नव्हती तर चांगला मोठा घंटाच होता आता सासूबाईची देवपूजा करून झाली सासूबाई घरात तिकडे तिकडे घंटा शोधू लागली तिला घंटा काही मिळेल तिने आवाज दिला सुनबाई अगं देवाऱ्यातला घंटा कुठे बघितला का थांब म्हटली आता बाई दोनच मिनिटात आली ती सुनबाई पळत पळत आली सासूच्या हातात घंटा दिला सासूने घंटा हातामध्ये घेतला बघते तर काय घंटा बर्फासारखा का थंडगार पडलेला सासू म्हणते अगं घंटा कुठे ठेवला होता म्हटली आत्याबाई म्हटले आत्याबाईपासून फ्रीज मध्येच होता अगं घंट्याची जागा देवभाल ते असते का गव असं म्हटले आत्याबाई तुम्हाला काही कळत नाही आणि मध्ये मध्ये तोंड घातल्याशिवाय राहत नाही ती म्हटली कसं आहे ना सासूबाई मी सकाळी सकाळी उठली मला एक नवीन भाजी करायची होती त्या भाजीची रेसिपी मी युट्यूबला बघत होते आणि त्या भाजी करणाऱ्या माणसाने असं सांगितलंय कांदा लसूणची पेस्ट करा आणि एक घंटा मध्ये ठेवा म्हणून कांदा लसणाच्या बरोबर घंटा सुद्धा आता तिला काही त्या घंट्याला फोडणी द्यायची होती पण तिला माहिती नव्हतं हिंदीतून तासाला घंटा म्हणतात ते म्हणजे काही काही लोकांना काही कळत नाही बघा एका गावात गावात एक सुंदर आपल्या सासूला सारखी घरात घ्यायची बाहेर काढायची घरात घ्यायची बाहेर काढायची एक मातृभक्त गेला आणि म्हटलं बाई अहो सकाळपासून तुम्ही तुमच्या सासूला घरात घेता बाहेर काढता घरात घेता बाहेर काढता किती त्रास देता ती म्हटली अजिबात मी माझ्या सासूला त्रास वगैरे देत नाही मी सकाळपासून व्यायाम करते व्यायाम तो म्हटला असं सासूला आज बाहेर काढून कुणी व्यायाम करता का ती म्हटली कसं ना दादा खरं सांगू का मी रामदेव बाबाची कट्टर शिष्या आहे आणि मी सकाळी उठले का टीव्हीला पहिले रामदेव बाबांचे योगासन लावते आणि त्याच्यात रामदेव बाबांनी असं सांगितलंय अंदर लिहिलो शासको बाहेर छोडो अंदर लेलो सासको बाहेर छोडो आता रामदेव बाबा काय म्हणतात सासूला हात घ्या बाहेर काढा ते म्हणतात बाबा श्वास घ्या श्वास सोडा म्हणजे तुम्ही जर त्याचा काही अर्थ करत असाल तर त्याला बाबा तरी काय करतील म्हणजे काही काही लोकांना काही कळत नाही पण ते कोणाचं ऐकत नाही तुम्हाला जर कळत नसेल तर आपल्यापेक्षा वयानं ज्ञानानं मोठ्या असणाऱ्या माणसाला विचारा जीवनामध्ये तुमचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही का म्हणून थोडस कमीपणा घ्यायला उलट म्हणा मला येतं ना ते खूप कमी येत माझ्यापेक्षा कितीतरी हुशार माणसं या जगामध्ये आहे त्या दिवशी तुम्ही या जगामध्ये प्रगती केल्याशिवाय राहणार नाही कारण स्त्रियांचं आयुष्य म्हणजे अवघड असत आणि थोड्या आयुष्यामध्ये त्या स्त्रीला अनेक निभवावी लागतात स्त्रीचं आयुष्य म्हणजे कसं असतं ऐका जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा एका आईचा एक ताईचा जन्मबाईचा बाईचा खूप गाईचा एक आईचा आईचा एक ताईचा बाहुनी एक आईचा, आईचा, एक ताईचा। नहीं नहीं नहीं। कमी आयुष्यामध्ये तिला अनेक नाती निभावी लागतात म्हणून स्त्रियांच आयुष्य म्हणजे अतिशय अनमोल असतं अतिशय मोलाच असतं म्हणून आपल्या मुलांवर प्रत्येक माय बापाने उत्तम संस्कार रुजवण्याचा प्रयत्न करा जसे तुकोबरावर झाले ज्ञानोबरा झाले माझ्या तुकोबराईंनी काय केलं माहितीये उल्लंगीला माया घाट तुकोबराने देखील त्रास दिला हो माईनं त्यांना सुद्धा फसवण्याचा प्रयत्न केला बघा एक दिवस तुकोबा बायको घरामध्ये नाही हे बघितलं आणि गावातल्या काही खळ लोकांनी एक वेशा तुकोबा यांकडे पाठवली सांगितलं जा त्या तुकोबा वैराग्य भ्रष्ट करू जा ज्या वेळेला वेशा तुकोबा घरी गेली तुकोबा पाठवली तुको बऱ्याच तुको बऱ्या देवाच ध्यान करत होते तुको बऱ्या देवाच ध्यान करत होते देवपूजा देव करत होती ती वेश आली तुको बऱ्यानी चांगला स्पर्श करू लागली नाना तरीची चाळी करू लागली तुको बऱ्यानी तिला हात जोडले सांगितलं जाई तू माते न करी सायास आम्ही विष्णुदास तिला काय सांगितलं त्या वेशाने सांगितलं जाई हो तू माते तू कितीही जरी प्रयत्न केला ना तरी मी तुझ्या पाठीमागे फसणार नाही म्हणून तुकोबरे त्या मायेला भुलले नाही सगळं जग मायेला भुललं पण निळो बरे म्हणतात माझ्या गुरुनी काय केलं माहिती उल्लं माया घाट माझ्या तुकोबरेने मात्र त्या मायेचा घाट पार केला रात्रंदिवस माझ्या गुरुने हरी आठवला जी ही हरी आठवीला जिव्ह हे हृदय धरीला रात्रंदिवस त्यात देवाला आमच्या संत महात्म्यांनी हृदयामध्ये ठेवलं नाही का त्याप्रमाणे आपण देखील त्या भगवान परमात्म्याला आपल्या हृदयामध्ये जागा द्यायची सगळ्या संतांनी त्या देवाला हृदयामध्ये जर जागा दिली तर आपणही दिली पाहिजे कारण आपला जन्म ज्या संसारामध्ये झालाय आजही लोक संसारामध्ये इतके व्यस्त झालेत ना का जवळ असून सुद्धा एखादी गोष्ट दिसत नाही तुझं आहे तुझं पाशीन परी तू जागा चुकलं असेल सगळ्या गोष्टी आपल्या जवळ आहे जवळ असूनही माणसाला दिसत नाही एक सुंदर उदाहरण सांगते बघा आषाढ यात्रेच्या निमित्ताने एक वारकरी बाबा पंढरपूरने घाले निघाल्यानंतर त्यांच्या मुलांनी सांगितलं बाबा तुम्ही दरवर्षी पंढरपूरला जाता यावर्षी मात्र तुम्ही पंढरपूरला जायचं नाही मुलांनी सांगितलं का मुलांनी सांगितलं बाबा रस्त्याने चालताना कुठे दुखलं कुठे खुपलं कुठे आजारी पडलं तुमचं वय झालं आणि पंढरपूरच्या वाटेवर तुम्हाला कोण बघणार बाबाने सांगितलं पंढरपूरच्या वाटेवर माझा जीव गेला तरी चालेल देह जाऊ अथवा राहू पांडुरंगी दृढ भाव जीव गेला तरी चालेल म्हटली वारी चुकवणार नाही ऐका बाबा बाबाने सांगितलं नाही मुलं जरा श्रीमंत होती बऱ्यापैकी पैशावाली होती दोन चार मुलं एकत्र आली सांगितलं बाबा एवढे वीस हजार रुपये घ्या रस्त्यानं चालताना कुठे दुखलं कुठे घुपलं कुठे आजारी पडला तर हे खर्च करण्याकरता ठेवा वीस हजार रुपये घेतले बाबा पंढरपूरला निघाले आता विचार करा जन्मात बाबा वीस हजार रुपये घेऊन कधी पंढरपूरला गेले नव्हते आपण तरी जातो की एवढे पैसे घेऊन नाही कारण पंढरपूरच्या वाटेवर देणारी इतकी असतात का आपला एक रुपया सुद्धा खर्च होत नाही बाबा वीस हजार रुपये घेऊन गेले पण रस्त्यानं चालताना पंढरपूरच्या वाटेवर बाबाला एक मोठं काम लागलं आणि ते काम म्हणजे बाबा सकाळ संध्याकाळ फक्त पैसेच मोजायचे असं म्हणतात माणसाच्या जवळ थोडासा पैसा आला की मनुष्य देवाला तुम्ही नाही विसरत का मनुष्य देवाला विसरतो बाबा सकाळ संध्याकाळ पैसे मोजायचे तेवढ्यात ते एका चोरट्यानं ते बघितलं पंढरपूरची वारी म्हटल्यानंतर त्याच्यामध्ये सगळेच काही वारे करणे असतात काही चोरही असतात एका चोरानं बघितला अरे बाबाच्या जवळ बराच मोठा बंडल दिसतो काही जरी झालं म्हटले आपण बाबाचे पैसे चोरायचे आता बाबाचे पैसे चोरायचे बाबा वारकरी आहेत आपण चोर आहोत कसं म्हटलं आपल्यालाही आता वारकरीच व्हावं लागेल तो चोर गेला त्याला लगेच अंगावर वारकऱ्याचे कपडे घातले कडक टोपी गळ्यामध्ये माळ मोठा गंध लावला बाबाच्या जवळ गेला सांगितलं बाबा पंढरपूरला चालत म्हणे हो बाळा मलाही पंढरपूरला यायचे चल म्हटले माझ्या बरोबर त्यानं सांगितलं काठीवर म्हणे कुठली त्यानं सांगितलं बाबा पंढरपूरची वारी करता करता तुम्ही दिवसभर पायी चालून चालून दमल्यानंतर रात्रीच्या वेळेला तुमच्यासारख्या वारकऱ्याच्या हातपाय दाबून देण्याचं काम करणार जेणेकरून मला पुण्य मिळणार कारण याला चोरायचे होते बाबाचे पैसे आता ठीक आहे म्हटले दिवसभर दोघांचा पायी प्रवास झाला हरिपाठ झालं कीर्तन झालं बाबा झोपायला गेले याने बाबाच्या पाय दाबायला सुरुवात केली बाबा झोपले के त्याने पैसे शोधण्याचा कार्यक्रम सुरू केला बाबाच्या उशाला बघितलं पायाजवळ बघितलं शर्टाच्या खिशात कोपरीच्या खिशात सगळ्या बाजूने अंतरून बॅगा बिगा सगळ्या काही चेक केल्या पण त्याला काही बाबाचे पैसे भेटले नाही बाबा सकाळी उठले आणि बाबाने बसल्या बसल्या पैसे मोजायला सुरुवात केली म्हटलं जाऊ दे रात्रीनेही भेटले म्हटलं आज रात्री शोधूया पुन्हा दिवसभर दोघांचा पायी प्रवास झाला हरिपाठ झालं कीर्तन झालं बाबा झोपायला गेले त्यानं पैसे शोधण्याचा कार्यक्रम सुरू केला बाबाच्या उशाला बघितलं पायजवळ बघितलं शर्टाच्या खिशात कोपरीच्या खिशात सगळ्या बाजूने अंथरून बॅगा बेगा सगळ्या काही चेक केल्या पण त्याला काही बाबाचे पैसे भेटले नाही बाबा सकाळी चुटले आणि बाबानं परत बसल्या जागी पैसे मोजायला सुरुवात केली तो म्हटला अरे नेमका वारकरी आहे का जादूगार आहे मी रात्रभर अंथरून चेक करतोय म्हटला आणि सकाळी बाबा जागचे न हालता बसल्या जागी पैसे मोजतायत बाबा नेमके पैसे ठेवतात तरी कुठे असा पैसे शोधण्याचा कार्यक्रम जवळजवळ पंधरा दिवस चालला शेवटी वाखारीचा मुक्काम आला त्याला उद्या वाटलं उद्या पंढरपूर येणार मध्ये बाबाच्या ना आपले ताटातूट होणार पंधरा दिवस शोधूनही बाबाचे पैसे काही सापडले नाही पण जाता जाता बाबा पैसे ठेवतात तरी कुठे तेवढी तरी आयडिया माहिती करून घेतली पाहिजे बाबाच्या जवळ गेला पहिले बाबाचे पाय धरले सांगितलं बाबा मला माफ करा मी वारकरी नाही ही गळ्यातली माळ हा कपाळाचा गंध हे वारकरायचे कपडे हे वारकरायची टोपी सगळं काही टो खोटं ढोंग हे खरं सांगतो बाबा मी या दिंडीतला अटल चोर आहे तुमच्या जवळ फक्त तुमचे पैसे चोरण्याकरता आलो होतो पण पंधरा दिवस शोधूनही मला काय तुमचे पैसे भेटले नाही परंतु बाबा तुमच्यासारख्या वारकऱ्यांच्या दरवर्षी पंढरपूरची वारी करणार तुमच्या सारख्या म्हाताऱ्या वारकऱ्यांची सेवा करणार पण बाबा जाताना मला एक खरं आणि प्रामाणिकपणे सांगा तुम्ही रात्री झोपल्यानंतर तुमचे पैसे कुठे ठेवायचा बाबा म्हटले बाळा तू कुठे कुठे शोधला बाबा कुठं नाही शोधलं तुमच्या उशाला बघितलं पायजवळ बघितलं शर्टाच्या खिशात कोपरीच्या खिशात पंधरा दिवस तुमच्या अंतरून बॅगा बिगा सगळ्या काही चेक केल्या पण बाबा मला काही तुमचे पैसे भेटले नाही बाबा म्हटले खरं सांगू का बाळा मी काय करायचो रात्रीच्या वेळेला आपण दोघ जण झोपायला गेलो का मी माझे पैसे घ्यायचो आणि तुझ्या उशाखाली ठेवायचो तुझ आहे तुझ पाशी पळी तू जागा सगळ्या गोष्टी आपल्या जवळ आहे जवळ असूनही माणसाला दिसत नाही याला कारण का लोक संसारामध्ये इतके आंधळे झालेत तू का म्हणे ह लोकीच्या व्यवहारे अन्न का डोळे धुरे भरून राहू डोळ्यामध्ये संसाराचा धूर भरू नका आमच्या संतांनी रात्र दिवस काय केलं माहितीये त्याची त्याची संत त्याची संत त्याची संत त्याची संत त्याची संत त्याची संत దేవత దేవి దాతా ఏ దివత దేవి దాతా